नमस्कार सर्व महाराष्ट्रातील द्राक्ष बागायतदार बंधूंचं आपल्या या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत करतो. आज आपण महाराष्ट्र द्राक्ष बागायतदार संघाचं अधिवेशन पुणे इथं चालू आहे. ह्या अधिवेशनामध्ये बरेचसे स्टॉल महाराष्ट्रातील वेगवेगळ्या PGR असतील, बुरशीनाशक असतील, कीटकनाशक असतील, त्यांचे स्टॉल या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. तर या स्टॉलच्या माध्यमातून त्याचबरोबर NRC grapes असेल किंवा महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघ असेल, यांच्या अधिवेशनाच्या माध्यमातून सर्व शेतकऱ्यांचा, द्राक्ष बागायतदारांचा कुंभमेळा म्हटलं तर हरकत नाही. तर ह्या कुंभमेळ्यामध्ये सर्व द्राक्ष बागायतदारांच्या प्रश्नांची कशा पद्धतीनं सोडवणूक करता येऊ शकेल, त्याचबरोबर NRCचे सर्व सायंटिस्ट, त्याचबरोबर चिलीचे सायंटिस्ट असतील, त्याचबरोबर नाशिकचे प्रगतशील शेतकरी, वेगवेगळे ग्रुप असतील, त्यांच्या माध्यमातून प्रश्नांची सोडवणूक करण्यासाठी काय चालू वर्षी आपल्याला उपाययोजना करता येतील या संदर्भात चर्चा होताना दिसून येते. ही चर्चा करत असताना बऱ्याचशा समस्या, अगदी लागवडीच्या समस्या असतील, काही भागातील द्राक्ष बाग पिकातील मर रोगाची समस्या असेल, नवीन असणाऱ्या व्हरायटी असतील, क्रिम्सन असेल, रेड ग्लोब असेल, RR सारखी व्हरायटी असेल, अलिसन सारखी व्हरायटी असेल, तर इत्यादी बऱ्याचशा व्हरायटीवरती आपण काम कशा पद्धतीने केलं गेलं पाहिजे. त्याचबरोबर द्राक्ष शेतीमध्ये AIचा वापर असेल किंवा यांत्रिकरण करत असताना कशा पद्धतीनं शेती केली गेली पाहिजे, मजुरांच्या उपलब्धतेवरती कशा उपाययोजना केल्या गेल्या पाहिजेत, याच्या संदर्भात सविस्तर चर्चा या ठिकाणी होताना दिसून आली. त्याचबरोबर ह्या 2 दिवसाच्या अधिवेशनामध्ये द्राक्ष बागेमध्ये येणाऱ्या रोग व किडी याच्या संदर्भात काय उपाययोजना केल्या गेल्या पाहिजेत, त्याचबरोबर मेन द्राक्षाचं झाडातलं स्टोरेज हे जर आपण चांगलं वाढवलं तर पिकामध्ये येणाऱ्या समस्या असतील, गळ असेल, कूज असेल किंवा सगळ्यात जास्त फोकस जर बघितला तर द्राक्षातील समस्या येण्यापाठीमागचं मेन कारण जर शोधलं तर ह्या अधिवेशनामध्ये अशी चर्चा दिसून येते की आपल्या जमिनीत असणारं टोटल न्यूट्रिशन किती प्रमाणात आहे, झाड ते कशा पद्धतीने उचललं जातं, त्याचबरोबर द्राक्षातला माती पाणी पानदेठ परीक्षण किती महत्त्वाचं आहे, पानामध्ये असणाऱ्या घटकावरती आपली द्राक्ष शेती, त्यातलं द्राक्षाचं असणारं वजन असेल, क्वालिटी असेल, द्राक्षाचा असणारा एक्सपोर्ट असेल, हा आपण कशा पद्धतीने करू शकतो या संदर्भात एक सविस्तर चर्चा या ठिकाणी होताना दिसून आली. याचा नक्कीच फायदा आपल्याला महाराष्ट्र राज्य द्राक्ष बागायतदार संघाच्या माध्यमातून सर्व द्राक्ष बागायतदारांना मिळेल. त्याचबरोबर NRCचे जे सायंटिस्ट आहेत त्यांचा सुद्धा फायदा आपल्याला सर्व लोकांना होईल. चिलीचे कार्लोस हे जे सायंटिस्ट आणि प्रगतशील शेतकरी आहेत त्यांच्या माध्यमातून सुद्धा जो एक नवीन मेसेज शेतकऱ्यांच्यापर्यंत देण्यात येईल, त्याचा सुद्धा आपल्याला सर्वांना फायदा होईल. तर हे सर्व माहिती एकत्रित करून आम्ही Ideal Foundation च्या माध्यमातून वेगवेगळ्या विभागावर असेल, वेगवेगळ्या गावामध्ये सुद्धा येणाऱ्या काही कालावधीमध्ये सप्टेंबर महिन्यापासून वेगवेगळ्या गावामध्ये आपली चर्चासत्र होतात. त्याच्या माध्यमातून सुद्धा शेतकऱ्यांना एक शाश्वत उत्पादन घेण्याच्या दृष्टीनं येणाऱ्या हवामानामध्ये कशा पद्धतीने बदल होतात त्यानुसार एक आपल्याला माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही चालू करणार आहे. तर नक्कीच ह्या माहितीचा उपयोग आपल्याला चांगल्या पद्धतीने होईल, मी अशी अपेक्षा करतो आणि सर्व शेतकऱ्यांना येणाऱ्या हंगामाच्या मी खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.